हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे गाईज. आणि खूप दिवसापासून मला खूप सारे कमेंट्स येत होते की दीदी तू तुझी ज्वेलरी दाखव, ज्वेलरी दाखव, तुझा Ranihaar दाखव, तुझे इयरिंग्स दाखव, हे दाखव, ते दाखव. म्हणजे अर्थात माझी पूर्ण ज्वेलरी तुम्हाला बघायची आहे आणि शक्य नाही होते मला पूर्ण ज्वेलरी दाखवायचा, कारण की मी जे ज्वेलरी आहे ती घरात नाही ठेवत, आम्ही बँकच्या लॉकरमध्ये ठेवतो. आणि हा आता मी तुमच्या एवढ्या रिक्वेस्टमुळे माझा जो Ranihaar आहे तो आणला आहे आणि म्हटलं की आता चला घेऊन आले तुमच्यासाठी, तर त्याचा एक स्पेशल ब्लॉग बनवते आणि तुम्हाला डिझाईन दाखवते, त्याची प्राईस काय आहे, तो किती तोळ्याचा आहे आणि तो कधी केला आहे, तो कुणी केला आहे, असं सगळे भरपूर सारे तुमचे क्वेश्चन असतात. आणि मी लग्नाची ज्वेलरी म्हणजे आता अर्थातच लग्नाची ज्वेलरी का म्हणली आहे, कारण की Ranihaar जो आहे तो माझ्या म्हणजे मी लग्नात केला आहे तो. तर चला आता बघूया, आता पण त्याची डिझाईन मी तुम्हाला दाखवते आणि प्राईज वगैरे. तर तुम्ही प्राईज आता मला ॲक्युरेट अंदाज नाही सांगता येणार, तर तुम्ही आता तेव्हा तर मी थांबा मी सगळं तुम्हाला सांगते. पहिलं आपण Ranihaar बघूया. तर आता ह्याची डिझाईन मी तुम्हाला सगळे बॅक कॅमेऱ्याने दाखवेल, पण आता बघा हाईट बघा ह्याची एवढी आहे, म्हणजे एवढीच हाईट आहे ह्याची, इत इथून इथपर्यंत तुम्हाला घालून पण दाखवते. आणि हे बघा बॉक्समधून डिझाईन अशी बघा तुम्ही, आणि तुम्हाला समोरून मी नंतर दाखवतेच, पण आता मी तुम्हाला ह्याची ॲक्युरेट हाईट दाखवते की हा घालून कसा दिसतो. आणि हा माझ्यासाठी खूप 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 जास्त स्पेशल आहे, कारण की माझ्या लग्नाच्या वेळेस छोटी छोटी सेविंग करून हे सगळं सोनं बनवलेलं आहे. हे सगळं म्हणजे अजून सोनं आहे जे लग्नात बनवलं आहे मी, आणि अशीच खूप छोटी मोठी सेविंगनी बनवलं आहे, त्याच्यामुळे खूप जास्त स्पेशल आहे. मी आता Ranihaar घातला आहे आणि मी तुम्हाला सांगते की मी याची हाईट एवढी का ठेवली होती, आता तुम्हाला हे सगळं सांगते मी, कारण आता म्हटलं की चला पूर्णच तुम्हाला माहिती देते तर का बनवलाय असा, म्हणजे एवढ्या हाईटचाच का बनवलाय, एवढ्या हाईटचाच का घेतलाय ते पण सांगते. तर आता बघा हे माझं आहे लग्नातलं मंगळसूत्र, हे बघा. आणि हे पण ह्याची पण हाईट एवढी का बघितली ते पण सांगते. हे बघा हा जो Ranihaar आता मी मंगळसूत्रावर घातलाय तो मी ॲडजस्ट करू शकते खालीवर असा साईडने वगैरे पण प्रॉपर करू शकते, कारण की त्याला मागे ना ॲडजस्ट करायला आहे. आणि हे माझं लग्नाचं मंगळसूत्र आहे ना, त्याची हाईट आणि याची हाईट एकदम ॲक्युरेट आहे, पण मी आता त्याला थोडासा ॲक वरती घेतला आहे राणीहारला. आहे बघा, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल, थोडासा वरती घेतला आहे. आणि हे जे गळ्यातलं आहे त्याची हाईट मला एवढी येते आणि राणीहारची हाईट पण एवढीच आहे, पण मी आत्ता थोडंसं त्याला वरती घेतलं आहे. हे बघा असं. आणि जेव्हा मी Ranihaar करणार होते तर तेव्हा मी असा विचार केला होता की म्हणजे भरपूर सगळ्या डिझाईन होत्या, तर घ्यायला कोण कोण गेलं होतं, माझी मम्मी, माझ्या बहिणी आणि मी ऑब्व्हियसली. तर आम्ही सगळे घ्यायला गेलो आणि मम्मी म्हणली की म्हणजे माझे सगळे घरचे बोलत होते की आपण हा पूर्ण सोन्याचा म्हणजे पूर्ण सोन्याचं करायचं आहे असं. आता ह्याच्यामध्ये भरपूर तेव्हा व्हरायटीज पण होत्या की ह्याच्यामध्ये नाही का थोडेसे नवीन नवीन डिझाईन पण आले होते की काळे मणीचा होता, म्हणजे नाही का थोडे थोडे काळे मणी जसं हे मंगळसूत्र आहे ना तसे पण होते अजून भरपूर. पण मी म्हणलं की आता हे लोक म्हणजे माझ्या सासू सासऱ्यां म्हणजे नवऱ्याच्या साईडचे मला मंगळसूत्र कसं करणार आहेत, म्हणजे पूर्ण Gold करणार आहे का, म्हणजे नाही का असं थोडे काळे मणीवाला करणार आहे, हे मला माहीत नव्हतं. तर मी मम्मीला म्हणलं की नाही का आपण हे पूर्ण गोल्डचंच घेऊया, कारण की मग जर मंगळसूत्रामध्ये खूप काळे मणी असले तर ते, किंवा मंगळसूत्र पण असं नाही का खूप गोल्डचं मला नव्हतं पाहिजे होतं. तर हा मी आधी केला होता. तुम्हाला मंगळसूत्राची मजा पण सांगते, त्याचा ब्लॉग पण केला आहे, तो पण तुम्ही नंतर बघा. तर हे बघा, हे असं दिसतं माझ्या मंगळसूत्रावरती, म्हणजे पूर्ण असं Gold Gold नाही वाटत, म्हणून आम्ही मंगळसूत्र पण असं केलंय. तर मी Ranihaar वरून ठरवलं की मला मंगळसूत्र कसं पाहिजे, म्हणजे पूर्ण नाही का काय काय असं पूर्ण कानातले पण सोन्याचे, पूर्ण गळ्यातलं पण सोन्याचे, कमी मणी असतात, काळे मणी असतात, तर ते एकदम असं Gold Gold वाटतं, तर ते चांगलं पण दिसत नाही. मग मंगळसूत्रामध्ये मी काळे मणी पण बघितले होते की जे मी कधी असं घातलं की ह्याच्यावरती जरा सूट होईल, नाही तर मग पूर्ण मंगळसूत्र पण मी असं जर पूर्ण गोल्डचं केलं असतं तर ते एकदम Gold Gold दिसलं असतं, असं नाही का एकदम Gold गर्ल असं झालं असतं. आता तुम्हाला कानातले वगैरे नाही घालून दाखवत, मी फक्त दाखवते की हे पूर्ण लुक कसं वाटतं. हे बघा, साडी आता थोडीशी वेस्टर्न आहे त्याच्यामुळे कळत नाहीये. हे बघा पूर्ण लुक माझं थोडंसं वेगळं वाटतं ह्याच्यावरती. आता हे महाराष्ट्रीयन पद्धतीचे फोटो पण मी तुम्हाला साईडला दाखवेल की आता काठपदरच्या साडीवरती हे लुक सगळं कसं दिसतं, फोटो ॲड करेल मी, तर तुम्ही फोटो पण बघा. सो मी थोडंसं जवळ येते आणि जवळून दाखवते की हे कसं वाटतंय घातल्यावरती. तुम्हाला आता हां आत्ता प्रॉपर दिसतंय बघा, ब्ल्यू कलरवरती उठून दिसतंय. सो हे असं आहे आणि हे लांबून असं दिसतं व्हिडिओमध्ये. आणि हे माझं गळ्यातलं म्हणजे मंगळसूत्र, हे बघा आत्ता प्रॉपर वाटतंय की नाही असं Gold. आणि आता आता हे बघा, आता हे जे Gold आहे पूर्ण Ranihaar, तर मी मंगळसूत्र पण त्याला Gold पूर्ण नाही आम्ही चॉईस केलंय, कारण की जास्त उठून दिसेल ना Gold Gold, त्याच्यामुळे मंगळसूत्रामध्ये आम्ही काळे मणी थोडेसे जास्त घेतले ते. तर हे बघा असं दिसतं हे लांबून. आता मी तुम्हाला दाखवते की जवळून हे राणीहारची डिझाईन तुम्हाला सांगते आता काय मज्जा झाली. जेव्हा आम्ही हा Ranihaar करायला गेलो होतो त्याच दिवशी बरोबर सोनं झालं, सोन्याचा रेट झाला होता साठ हजाराचा आणि त्याच्यानंतर रेट वाढणार होता. आम्हाला सोनार बोलले की रेट वाढणार आहे, तर तुम्ही आत्ता बुक केलं आणि त्या दिवशी घेतलं लग्नाच्या नाही का थोडंसं आधी घेतलं तरी पण काय हरकत नाही. मग आम्ही काय केलं, पूर्ण पैसे देऊन बुक केलं सगळं, फक्त घरी नव्हतं आणलं. आणि मग आम्ही दसऱ्याच्या दिवशी म्हणजे लग्नाच्या आधी आमचा जो दसरा होता लग्नाच्या आधीचा, तर तेव्हा मग माझ्या घरच्यांनी आणि आम्ही जाऊन ते घेऊन आलो दसऱ्याच्या दिवशी, म्हणजे चांगल्या मुहूर्तावरती ते घरी आणलं. सोन्याचे रेट्स कमी झाले होते. म्हणजे काय होतं त्या दिवशी मला ॲक्च्युअलमध्ये आठवत नाही आहे, ते काहीतरी कोणता तरी दिवस असतो की सोनं खरेदी नाही करत, ते महिना असतो बघ पित्र, हां पित्राचा महिना होता आणि पित्राच्या महिन्यामध्ये हे सोनं आम्ही बुक केलं होतं.
पौष पुष पौष काय ते
असं बोलतात की पित्राच्या महिन्यामध्ये नाही का कोणती चांगली वस्तू नवीन वस्तू घरी घरी नाही घेऊन येत, तर त्याच्यामुळे आम्ही घरी नव्हता आणला, बुक करून तिथं सोनाऱ्याकडेच ठेवलं होतं आणि दसऱ्या दसऱ्याच्या दिवशी आम्ही घरी घेऊन आलो.
पौष महिना.
तर असं झालं या राणीहारचा गंमत. तर हे बघा गाईज, तुम्हाला दिसत असेल ह्या जी जी फ्रंटवाली डिझाईन आहे ती अशी दिसती, फ्रंटवाली खालची डिझाईन. हे बघा तुम्ही जवळून पण बघू शकता, मस्त डिझाईन आहे. आणि हे चार पट्टीवाला आहे. मला आता एवढं काही माहिती याची देता नाही येणार, कारण की जेवढं मला कळतंय मी तेवढी माहिती देते. बघा चार पट्टी आहेत आणि इथे वेगळी डिझाईन आहे थोडी, इथे वेगळी डिझाईन आहे. आणि अशा प्रकारे आहे माझा Ranihaar. ही डिझाईन पण बघा किती नाजूक काम केलं आहे सगळं. इथे दोन फुलं आहेत आणि इथे पण पट्टी आहे, प्लेन पट्टी आहे, त्याच्यावरती छोटी छोटी नाजूक नाजूक डिझाईन आहे. इथं पण दोन अशा वाट्यांसारखं आहे आणि त्याच्यानंतर इथे प्लेन पूर्ण पट्टी आहे गळ्यापर्यंत. तर मस्त आहे असं माझं Ranihaar. आणि हे कानातले मी का केले होते लग्नाच्या वेळेस ते ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा आम्ही Ranihaar केला तर ह्या राणीहारवरती माझे कानातले जे होते आधीचे वेगळे होते, ते सूट नव्हते होत, म्हणजे नाही कसे चपटे होते, डिझाईन ओल्ड फॅशनचे होते थोडेसे. मग मी हे कानातले पण चेंज केले आणि ह्या राणीहारसोबत आता मॅच होतात हे कानातले थोडेसे. आणि हे माझं मंगळसूत्र पण बघा, माझं मंगळसूत्र पण थोडंसं माझ्या कानातल्यासोबत मॅच होतं आहे, त्याच्यामुळे मी हे कानातले केले होते. तर तुम्ही आता माझ्या राणीहारची डिझाईन जवळून बघितलीच असेल. तर आता मी तुम्हाला सांगते की हे किती तोळ्याचं आहे आणि ह्याची काय प्राईज होती तेव्हा, ते म्हणजे जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा ह्याचा काय रेट होता आणि काय प्राईस ही पडेल, तुम्ही अंदाज काढा. मला एवढा हिशोब नाही येणार करता. आणि विषय सांगते तुम्हाला काय झाला आहे. तुम्ही म्हणत असाल की तू पावती दाखव म्हणून, तर आता पावती ही माझ्या मम्मीच्या घरी आहे, तर त्याच्यामुळे मी पावती तुम्हाला दाखवू शकत नाही. म्हणजे जेवढं सोन्याच्या पावत्या आहेत, जेवढे लग्नात केलं होतं तर त्या सगळ्या मम्मीच्या इकडे, माझ्या बहिणींकडे असेल बहुतेक, मम्मीकडे नाही तर बहिणींकडे, दोघांपैकी कोणाकडे तरी असतील. तर आता हे जे आम्ही Ranihaar केला होता तर ह्याच्यासोबत एक नेकलेस पण केला होता, तो पण मी तुम्हाला लवकरच व्लॉगमध्ये दाखवेल. आता हे Ranihaar आम्हाला तेव्हा रेट पडला होता साठ हजाराचा. साठ हजारांनी जेव्हा सोनं होतं, एक नाही दीड वर्ष आधी बरोबर, तेव्हा हा Ranihaar केला आहे आम्ही. आणि हे बरोबर तीन आठ असू शकतं, तीन तोळा आठ ग्रॅम असं काहीतरी. तर तुम्ही हिशोब करा आणि आत्ताचा रेट वेगळा आहे, तुम्ही हिशोब करून तरी काय करणार आहेत. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही डायरेक्ट सोनाराच्या दुकानात जा. आत्ताचा रेट सांगते तुम्हाला, पंच्याऐंशी हजार किंवा ऐंशी हजार सोन्याचा रेट आहे. सो त्या रेटमध्ये आणि ह्या रेटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. बरोबर वीस हजारांनी सोनं वाढले, वीस पंचवीस हजारांनी सोनं वाढले ह्या रेटमध्ये आणि त्या रेटमध्ये खूप फरक आहे. सो आताचा तुम्हाला थोडासा रेट वाढू शकतो ह्याचा. तर असा आहे माझा Ranihaar. आणि तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि डिझाईन चॉईस करणारे कोण आहे ते पण तुम्हाला सांगते. डिझाईन चॉईस करणारे माझी मम्मी आणि माझ्या बहिणी यांनी सगळ्यांनी मिळून ही राणीहारची डिझाईन चॉईस केली होती, तेव्हा केला होता आम्ही असा. तर तुम्ही प्राईसचा हिशोब तर लावाच. आणि त्याचबरोबर तुम्हाला डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि मला कसा वाटतो, माझ्यावरती कसा वाटतो त्याचे मी फोटोजसुद्धा शेअर म्हणजे टाकेल ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघा एकदा महाराष्ट्रीयन पद्धतीच्या साडीवरती कसा दिसतो एकदम उठून. मी लग्नात पण साडी वेअर केली होती आणि लग्नातून घरातून निघताना मी तेच घातली होती सगळी Gold ची ज्वेलरी. त्याचे पण मी फोटो साईडला देईलच तुम्हाला दाखवण्यासाठी, बघण्या बघण्यासाठी तुम्ही बघा कसं दिसतोय ते. सो गाईज, आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. बाय बाय गाईज, भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.